नमस्कार, मी सुरेखा घोलप. Shabdgandh Sahityik Parishad Maharashtra राज्य अहिल्यानगर आयोजित नवतीचे नवे रंग शब्दगंध काव्यरंग या नवरात्री उत्सवानिमित्त आयोजित काव्यमालिकेत कविता सादर करत आहे. नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. या निमित्ताने सर्व मराठी रसिकजनांचे मनःपूर्वक अभिनंदन. साहित्य ही एक खऱ्या अर्थाने चळवळ आहे आणि ती जिवंत ठेवण्याचा प्रयत्न, मराठी साहित्यात भर घालण्याचा तसेच साहित्यिकांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न Shabdgandh Sahityik Parishad करत आहे. आत्तापर्यंत पंधरा साहित्य संमेलनांचं यशस्वी आयोजन करून शब्दगंधने साहित्य विश्वात मोलाची भर घातली आहे. या निमित्ताने शब्दगंधचे संस्थापक, अध्यक्ष आणि संपूर्ण टीमचे मी मनपूर्वक आभार मानते. कविता सादर करते. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे तू लढ थोडे. मिटले ओठ उघड जरा, मिटले ओठ उघड जरा, मनातले प्रश्न विचार जरा. अग्निपरीक्षा माझीच का, अग्निपरीक्षा माझीच का, सत्वपरीक्षा माझीच का, अन्याय अत्याचार माझ्यावरच का, बंधने सारी मलाच का, डोळ्यात पाणी माझ्याच का, डोळे उघडून बघ जरा, महिषासुराला मारणारी तूच ना. घे तुझ्याच शक्तीचे तूच धडे, घे तुझ्याच शक्तीचे तूच धडे, अन्यायाविरुद्ध होऊन खडे, तू लढ थोडे, तू लढ थोडे. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे ती. ती उसवत गेली तरी, ती उसवत गेली तरी त्याच्या शर्टाचे बटनही अलगद शिवते. ती उसवत गेली तरी त्याच्या शर्टाचे बटनही अलगद शिवते. अभ्रे बदलावे तसे ती रोज बदलत जाते. अभ्रे बदलावे तसे ती रोज बदलत जाते. त्या अभ्र्याखाली दुःख लपवत ती जगत जाते. त्या अभ्र्याखाली दुःख लपवत ती जगत जाते. वाऱ्याच्या झुळकीने हलणारे पडदेही तिच्या मनाचे हिंदोळे गाते. वाऱ्याच्या झुळकीने हलणारे पडदेही तिच्या मनाचे हिंदोळे गाते. मुक्या भिंती जेव्हा ती जिवंत करते, मुक्या भिंती जेव्हा ती जिवंत करते, तेव्हाच घराला घरपण येते, तेव्हाच घराला घरपण येते.
पण पण तीही जिवंत आहे हे कुणाला तरी कळू दे. पण तीही जिवंत आहे हे कुणाला तरी कळू दे. बटण, अभ्रे, पडदे, भिंती याशिवायही तिचे जग आहे. याशिवायही तिचे जग आहे हे कुणाला तरी जाणवू दे. हे कुणाला तरी जाणवू दे. धन्यवाद.